परभणी शहरातील वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाहीये, म्हणून ही समस्या आणखीनच जटिल बनली आहे. पाहुयात परभणी लाईव्हचा एक विशेष वृत्तांत. परभणी शहर हे मराठवाड्यातील सर्वात जुने शहर. मात्र परभणीनंतर अनेक शहरांचा झपाट्याने विकास झाला, परंतु परभणी आणखीन जिथे आहे तिथेच. शहरातील प्रमुख अंतर्गत रस्ते हे अरुंदच आहेत. यामुळे सर्वात जास्त त्रास होत आहे तो वाहतुकीला. शहरवासियांना रस्त्यावरून चालणेही अवघड होत आहे. विशेष म्हणजे एखादे मोठे वाहन जरी रस्त्यावरून समोर गेले तर पूर्णपणे वाहतूक ही विस्कळीत होत आहे. तर शिवाजी चौक, नारायणचाळ, कच्ची लाईन, ग्रँड कॉर्नर आदी ठिकाणी तर दिवसातून अनेक वेळा वाहतूक जाम होत असल्याने याबाबत बोलणेच नको. आता सणासुदीचे दिवस असताना परभणीकर बाजारपेठेत फिरत असताना शहर पोलीस वाहतूक शाखेकडून या गंभीर समस्येकडे लक्ष देणे गरजेचे असताना वाहतूक पोलीस इतर कारवाईत व्यस्त आहेत. त्यामुळे ही बेशिस्त वाहतूक, अस्ताव्यस्त लावण्यात येणाऱ्या गाड्या, हातगाडे चालकांची मनमानी थांबवायची कुणी असा प्रश्न परभणीकरांसमोर पडलाय.
ट्रॉफिकमुळं एवढा त्रास होतो इथं. गाडी आल्याच्या नंतर आपल्याला हे जर रस्ता काढायचा जर पडलं तर आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं वेळ जातो आपला वाया. त्या वेळामध्ये आपली गाडी निघून जाते. <clears throat> गाड्यावाले, ऑटोवाले मधातच रस्त्यात थांबलेले असतात. त्याच्या बाजूला <clears throat> इकडून ट्रॅफिक जाम असते. चोरी बाजूनं रस्ता असल्यामुळं इकडे स्टेशनमध्ये गाडी पकडणं <clears throat> अवघड होते. एक 10-15 मिनटं जर उशीर झाला आपल्याला तर गाडी पकडायची म्हणलं तर आपली गाडी सुटून जाते या ट्रॉफिकमुळं. एक तर पायी जाताना जाता येत नाही, गाडी ऑटोमध्ये असतात, ऑटो ऑटोमध्ये असतात आणि चौकून इथं वाहतुकीची शिस्तपणा काहीच राहिलेली नाही आहे.
संतोष वायकोस, Parbhani live.